आज बुधवार दिनांक 31 जुलै 2024, संत इग्नेशियस लोयोलाची स्मृती. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, स्वर्गाचे राज्य शेतात लपवलेल्या ठेवीसारखे आहे. ती कोणा एका मनुष्याला सापडली आणि त्याने ती लपवून ठेवली. मग आनंदाच्या भरात तो जातो, आपले सर्वस्व विकतो आणि ते शेत विकत घेतो. आणखी स्वर्गाचे राज्य चांगल्या मोत्यांचा शोध करणाऱ्या कोणा एका व्यापाऱ्यासारखे आहे. त्याला एक अतिमौल्यवान मोती आढळतो. मग त्याने जाऊन आपले सर्वस्व विकले आणि ते विकत घेतले. चिंतन. माणसाने सारे जग कमावले आणि आपला आत्मा गमावला तर त्याला काय लाभ? हे येशूचे शब्द ज्याच्या मुखातून संत फ्रान्सिस झेवियर ह्याच्या कानावर पडले, त्या संत इग्नेशियस लोयोलाकर ह्याची स्मृती ख्रिस्तसभा आज साजरी करीत आहे. स्पेनमधील पॅम्प्लॉनच्या लढाईत हा योद्धा जखमी झालेला होता. पायाला तोफेचा गोळा लागलेला होता. अशा पार्श्वभूमीवर पुस्तकांचे वाचन करीत असताना त्याला एक मौल्यवान मोती सापडला. जणू देवाने त्याच्यासाठी त्या पुस्तकाच्या भूमीत मोठी ठेव लपवून ठेवलेली होती. ती सापडताच त्याला जो आनंद झाला, त्या आनंदाच्या भरात त्याने आपले सर्वस्व येशूचरणी वाहिले. श्रेयस आणि प्रेयस असे दोन शब्द मराठी भाषेत प्रचलित आहेत. श्रेयस म्हणजे सर्वश्रेष्ठ असे काहीतरी आणि प्रेयस म्हणजे आपल्याला सर्वात प्रिय असलेले असे काहीतरी होय. अशा गोष्टी जितक्या लवकर माणसाला सापडतील तितक्या लवकर मनुष्याच्या जीवनाचे सोने होत असते. संत फ्रान्सिस झेवियरला देखील ते ऐन उमेदीत सापडले, म्हणून तो आपले सर्वस्व त्यासाठी वाहू शकला. माझ्या जीवनात श्रेयस आणि प्रेयस असे काहीतरी मला सापडले आहे का? त्यासाठी मी माझे सर्वस्व प्रभूचरणी वाहायला तयार आहे का?